श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरी लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी सर्वांसाठीच खूप महत्त्वाचे उपाय. उद्या आहे गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी कोणते उपाय केले पाहिजेत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पहिला गुरुवार, घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी उपाय. 1. पहाटे तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा, त्यामुळे फायदा होणार आहे. घरात दिवसभर शांती राहते, घरातील वाद नकारात्मकता कमी होते. 2. तुळशीला पिवळा फूल किंवा कापूर अर्पण करा. गुरुग्रह प्रसन्न होतो, मुलांवर आणि करिअरवर स्थिरतेची कृपा होते. 3. ईशान्य दिशेला स्वच्छता करा. पाणी शिंपडल्याने दिशा धनप्रवाहाची होते. फायदा, घरात पैसे टिकायला लागतात, अनावश्यक खर्च थांबतात. 4. घरातील सगळ्यांनी एकत्र बसून 2 मिनिटे शांत प्रार्थना करा. एकत्रित सकारात्मकता निर्माण होते. फायदा, नवरा बायकोचे राग, तणाव, भांडणं कमी होते. पहिल्या गुरुवारी हे उपाय केल्यास तुमचे नशीब बदलणार. पहिल्या गुरुवारी कोणते उपाय केल्याने आपले नशीब बदलणार आहेत आता आपण ते पाहूया. 1. देवघरात पिवळ्या कपड्यावर दिवा लावा, भाग्य उजळेल. फायदा, नोकरी इंटरव्ह्यूत यश मिळेल. 2. घराच्या मुख्य दारावर रांगोळी नक्की काढा, शुभशक्ती प्रवेश करेल. तसेच फायदा, घरात सकारात्मक घटना सतत घडत राहते. 3. आजच्या दिवशी कोणालाही दुखू नका, गुरुची ऊर्जा संवेदनशील राहील. फायदा, घरातील सगळ्यांच्या वर अदृश्य संरक्षण कवच राहील. 4. गुरुवारी सूर्यास्तपूर्वी शांत बसून 2 मिनिटे प्रार्थना करा. मन, घर दोन्ही शुद्ध होईल. संपूर्ण कुटुंबाचे नशीब चमकेल. 5. जिरं गुळाचा नैवेद्य करा. जुनी अडथळे तुटतात. फायदा, कुटुंबाच्या आर्थिक प्रगतीत वेग होईल. पहिल्या गुरुवारी इच्छापूर्तीची गुरुकिल्ली कोणती हे आता आपण पाहूया. पहिल्या गुरुवारसाठी ही इच्छापूर्ती उपाय नक्की करा. 1. ओम गुरुदेवाय नमः 108 वेळा जपा. मानसिक शांतता वाढते. फायदा, घरातील मोठ्यांना आरोग्य लाभतो. 2. गुरुवारी पिवळी डाळ देणे पुण्य वाढतं. फायदा, घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. 3. संध्याकाळी देवघरात धूप दीप लावा. आकाशीय कंपन शांत होतात. फायदा, वाईट नजर, भूत बाधा सारखी नकारात्मक शक्ती दूर जाते. 4. तुळशीभोवती 3 प्रदक्षिणा करा. मनोकामनासाठी करा. अडथळे आपोआप हटतात. फायदा: परिवारातील अडकलेली कामे पूर्ण होतात. तसेच कर्ज, घर, नोकरी यामध्ये अडकलेली कामे पूर्ण होतात. पहिल्या गुरुवारी टाळायच्या या 5 गोष्टी. 1. तुळशीला रात्री स्पर्श कधीच करू नका. पवित्र ऊर्जेचा अपमान होतो. घरातील स्त्रियांच्या आरोग्य आणि शांती वाढते. 2. संध्याकाळी झाडू मारू नका. घरातील आनंद बाहेर जातो. घरात दिवसभर शांतता स्थिर राहील. 3. केस आणि नखे कापू नका. पुण्य कमी होतो. केस आणि नखे कापल्याने पुण्य कमी होतो. अशा प्रकारे आपण पाहिलं की उद्या पहिल्या गुरुवारी लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी खूप महत्त्वाचे उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. प्रत्येकाने हे उपाय नक्की करून पहा. लक्ष्मी माता आपल्या घरात स्थिर राहील. तसेच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहील. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.